नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी ज्योतीच किचन व्लॉगमध्ये. तर आज आपण मस्त असा बेसिक म्हणजेच घरगुती साहित्यांमध्ये गाजराचा हलवा बनवणार आहोत. नो खावा नो मावा, तरीही घरगुती छान छान गाजर हलवा तर आज आपण इथं बनवणार आहोत. तुम्ही वजनीप्रमाणे अगदी सगळं व्यवस्थित घेतलं तर खरंच रेसिपी खूप छान होते. मी इथं पन्नास ग्रॅम तूप घेतलं आहे, त्यातलं आता मी दोन चमचे तूप सर्वात प्रथम इथं गाजर भाजून घेण्यासाठी घालणार आहे. कढई शक्यतो तुम्ही नॉनस्टिकची घ्या किंवा लोखंडाची घ्या. इथं मी चारशे ग्रॅम इतकं गाजर घेतलेलं आहे किसून. गाजराचा पुढचा आणि मागचा घास आपल्याला जो भाग आहे तो किसून नाही घ्यायचा. बघा तुम्ही दोनशे दोनशे ग्रॅमच्या दोन वाट्या आहेत, तर इथं चारशे ग्रॅम मी गरा गाजर घेतलेला आहे किसून. ते आता छान त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मंद गॅसवर, गॅस अगदी मंद ठेवायचा आहे, मध्यम आचेवर. तुम्ही कुठलीही रेसिपी करताना ती वजनी प्रमाणामध्ये घेतली तर ती खरंच खूप छान होते आणि त्याची चवही भन्नाट लागते. तर बघा गाजर आता हळूहळू भाजू लागलेला आहे. गाजराला आता तांबूसर असा रंग येईल. गाजर भाजलंय हे कसं समजावं, गाजराला जे सुटलेलं पाणी आहे ते शोषून गाजर घेतं त्यावेळी समजावं की, आणि गाजर मोकळं होतं त्यावेळी समजावं की गाजर आता भाजलेलं आहे. तुम्ही बघू शकता गाजर खूप छान भाजलेला आहे. इथं एक पाच ते सहा मिनटं लागतात आपल्याला गाजर व्यवस्थित भाजायला. गाजराच्या मिश्रणातून ज्यावेळी या मिश्रणातून वाफ यायला लागते त्यावेळी तुम्हाला समजेल की गाजर भाजलेलं आहे. तुम्ही बघू शकता गाजर एकदम मोकळं झालेलं आहे आणि तांबूसर रंगसुद्धा छान आलेला आहे. गाजर हे गावरान घेतलेलं आहे. बघा व्यवस्थित रीतीने याने पाणी सगळं शोषून घेतलेलं आहे, त्यामुळे गाजर खूप छान भाजलेलं आहे. आता याच्यामध्ये वजनी प्रमाणात फक्त दोनशे ग्रॅम इतकी साखर आपल्याला लागणार आहे. नीट लक्षात ठेवा, चारशे ग्रॅम गाजर त्याला दोनशे ग्रॅमच साखर घालायची आहे, जेणेकरून हलवा जास्त गोड होणार नाही. तुम्ही ब्राऊन शुगर यूज करत असाल तरीही दोनशे ग्रॅमच घाला. जे डायबिटीज पेशंट असतात त्यांना खूप गोड खायची इच्छा असते पण त्यांना खाता येत नाही, त्यावेळी तुम्ही ब्राऊन शुगर वापरू शकता. बघा आता साखर खूप छान प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. जोपर्यंत याच्यामध्ये साखर वितळत नाही तोपर्यंत याच्यात आपल्याला कुठलाही दुसरा पदार्थ घालायचा नाही आहे. बघा साखर पूर्णपणे कॅरमलाइज झाली की समजावं की साखर आता वितळलेली आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा याला स्ट्रक्चर आलेला आहे. बघा साखर एकदम छान अशी कॅरमलाइज झालेली आहे. साखर जर कॅरमलाइज झाली तरच हलवा खूप छान लागतो. आता मी इथं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, म्हणजेच पाचशे मिली. तुम्ही बघू शकता नो खावा नो मावा. तर आता हे दूध कसं असावं, तर ते दूध फुल क्रीम असावं, नीट लक्षात ठेवा. आपल्या घरचंच दूध आहे त्यामुळं याच्यात पाणी मिक्स करायचा कुठलाच प्रश्न येत नाही. तुम्ही पिशवीतलं दूध घेत असाल तरीही त्याच्यात पाणी मिक्स करू नका. आता बघा याला छान उकळी आलेली आहे. या दुधामध्ये हा हलवा आपल्याला खूप छान प्रकारे शिजवून घ्यायचा आहे. एक पाच मिनटं हाय फ्लेमवर आणि नंतर एक सात आठ मिनटं लो फ्लेमवर आपल्याला हा हलवा शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही दुधामध्ये हा हलवा जितका शिजवताल तितका चवीला खूप भन्नाट लागतो, याची टेस्ट पण खूप छान लागते. हे बघा आता कसे बबल्स यायला लागलेले आहेत. हे समजून जायचं की आता हलवा आपला तयार व्हायला लागलेला आहे. बघा अगदी घरगुती साहित्यांमध्ये योग्य प्रमाणात आपण इथं हलवा बनवणार आहोत. चारशे ग्रॅम गाजर, दोनशे ग्रॅम साखर, अर्धा लिटर दूध असा सगळा मिळून हलवा तुमचा एक छान प्रकारे एक अर्धा किलोपर्यंत होऊन जातो. बघू शकता तुम्ही, खूप छान असा हा हलवा आता तयार होत आहे. आता छान आपल्याला याला हलवून घ्यायचे, सारखं मिक्स करत राहायचं आहे. आता काय करायचं आहे की मिक्स केलं की खाली लागणार नाही. तुम्ही बघू शकता हलव्याचा रंग पूर्णपणे बदललेला आहे. ज्यावेळी हलवा तूप सोडायला लागेल त्यावेळी समजून जायचं हलवा तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये वेलची पूड घालणार आहोत एक चमचाभर, म्हणजे एक टेबलस्पून. वेलची पूड कुठल्याही गोडाच्या पदार्थात पदार्थात तुम्ही शेवटी घाला, जेणेकरून त्याची चव आपल्याला छान लागते, त्याचा फ्लेवर जात नाही. आता छान प्रकारे हलवून घ्या. आता आपण याच्यामध्ये परत एकदा राहिलेलं तूप घालणार आहोत. राहिलेलं सगळं तूप आपण याच्यामध्ये घालून घेऊया आता आणि चांगलं मिक्स करून घेऊया. छान प्रकारे मिक्स करायचं राहिलेलं तूप घालून. मी इथं पन्नास ग्रॅमच तुपाचा वापर केलेला आहे, तुम्ही बघू शकता. सगळाच हलवा काय आपल्याला जास्त तुपामध्ये बनवला म्हणजे तो खूप तो खूप छान होतो असं काहीच नाही. तुम्ही योग्य प्रमाणात योग्य पद्धतीत जर कुठलीही रेसिपी केली तर ती नक्कीच चांगली होते. तर बघू शकता हलवा आपला तयार आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि एक पाच मिनटं झाकण ठेवून ठेवून द्यायचं. नंतर आता एका बोलमध्ये हा हलवा कोमट सोमट काढून घेऊन सर्व करायचा आहे. तुम्ही बघू शकता तर तयार आहे योग्य मेजरमेंटमध्ये योग्य पद्धतीत आपला हलवा, म्हणजेच हा गाजर हलवा. नो मावा नो खावा, ओनली घरगुती साहित्यात गाजर हलवा. तर तुम्ही बघू शकता खूप छान अशी ही रेसिपी आहे. तुम्ही तुमच्या मुलांना सॅटर्डे संडेला ही रेसिपी नक्की करून खायला घाला. आणि माझी ही रेसिपी अगदी योग्य प्रमाण पद्धतीत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. अर्धा किलोपर्यंत हा खावा आपला झाले हलवा झालेला आहे. मला हलवा केल्यावर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर ही हलव्याची रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.